उशीर होतोय. निशाने कुठे ठेवलेली बॅग? निशा, अगं माझी बॅग कुठे आहे? नाही भेटत आहे बॅग दे मला.
थांबा, आली.
अरे यार,
ही बघा ना बॅग इथंच तर ठेवली होती.
आम्हाला लवकर आणून द्यायची ना बॅग.
आता मला एकच काम असतं का बरं?
काय ग, काय तोंड तोंड येते तू?
आता सगळं काम मीच करायची का बरं? थोडंफार बघू शकता ना त्या
कामच काय करते तू? नुसते फोन बघते, नुसते टीव्ही बघते, अजून तोंड तोंड येते का तू?
मग घरचे काम काही त्याच्या आपोआपच होतात का?
बघ रे किती तोंड तोंड येते बघ गौरव.
काय तू माझ्या आईच्या जास्त तोंड तोंड येते का? जास्त वाचली का?
सुरुवात तर त्यांनी केली ना.
बघ रे गौरव, बघ रे.
आणखी जास्त बोलते.
आताच्या दृश्यामध्ये आपण बघितलं स्त्री पुरुष तसेच महिलांना घरामध्ये भांडण होतात, मोठ्या प्रमाणात चिडचिड केली जाते, महिलांवरती अन्याय अत्याचार होतात, तर ते कुठेतरी चांगलं.
भेटलो नाही ना यार.
हो ना यार.
तू तुम्हाला फोन पण करत नाही, भेटत पण नाही आपण. काय काय अशी करते तू?
तुला काय सांगू, माझे घरचे खूप स्ट्रिक्ट आहे, मला मोबाईल सुद्धा बघू देत नाही.
चल ना, जाऊ ना कुठेतरी फिरायला. किती दिवस झाले का आपण कुठं गेलोच नाही ग.
कुठं जायचं?
ओयोला चल ना.
नाही ग, नाही रे भाऊ, मी नाही येणार.
अरे यार, तू नको अशी करत यार, चल ना ग.
नाही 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 नाही, मी नाही येणार.
अगं चल ना.
चल मग जाऊन येऊ.
झाले. यार, किती मजा आली ना आज, किती छान फोटो काढले आपण.
बघूया काही दिवसानंतर. आता जे आपण दृश्य बघितलं त्यामध्ये आपण बघू शकतो की ए आयच्या युगामध्ये आपण विविध घटनांना सामोरे जात असतो. आपण ज्या ठिकाणी सावधानी बाळगत असतो त्या ठिकाणी देखील आपल्याला काही दुखापत होऊ शकते, जेणेकरून आपण काही अ, क्ष- अ, काही क्षणाच्या आनंदासाठी आपण आपलं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. या ठिकाणी यासाठी सार्वजनिक ठिकाणी तसेच ओयो सारख्या जागेवर जात असताना आपण ए आयचा वापर कमी केला पाहिजे. तसेच ओयोचा वापर ज्या प्रकारे मुलगा ज्या प्रकारे एक सहभागी असतो त्याच प्रकारे मुलगी देखील एक सहभागी असू शकते. यासाठी ए आयच्या युगामध्ये आपलं आपण अ, संरक्षण केलं पाहिजे. यासाठी आपल्याला पोलीस स्तरावर देखील विविध योजना राबवल्या जातात, ज्यामध्ये दामिनी पथक, डायल एकशे बारा, तसेच चाइल्ड हेल्पलाईन नंबर दहा अठ्ठ्याण्णव, तसेच सायबर गुन्ह्यासंबंधित एकोणावीस तीस व पोलीस स्टेशन स्तरावर देखील विविध पथक असतात, ज्यामध्ये पोलीस काका तसेच दिदी पथक यासारखे आपल्याला स- महिला संरक्षणासाठी उपयोगात येत असतात.
माननीय पोलीस अधीक्षक श्री धिवरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यात अ, नागरिकांनी सुरक्षिततेसाठी काय काय उपाययोजना कराव्यात त्यासाठी पथनाट्याचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी मोराणे येथील doctor Babasaheb Ambedkar social welfare college जे आहे तेथील विद्यार्थ्यांकडून आपल्याला पथनाट्य सादर करण्यात आलेलं आहे. त्यात त्यांनी काय काय खबरदारी घ्यावी जेणेकरून जनतेमध्ये कुठलाही गैरप्रकार होणार नाही, तर यासाठी अतिशय चांगली जनजागृती केलेली आहे. यासाठी आम्ही त्यांच्या कॉलेजचे आणि संबंधित विद्यार्थ्यांचे आभार व्यक्त करतो आणि शहरामध्ये विविध ठिकाणी हा कार्यक्रम सप्ताहभर साजरा करण्यात येणार आहे. त्यामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज सकाळी वाहतुकीच्या संदर्भात जनजागृती व्हावी सुरक्षिततेच्या संदर्भात, यासाठी महिला अंमलदारांची, अधिकाऱ्यांची हेल्मेट रॅली रॅली काढण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे नागरिकांसाठी पोलीस मुख्यालयामध्ये वाचनालयाची देखील व्यवस्था करण्यात आली. वाचनालयाचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. त्याचं देखील उद्घाटन माननीय ॲडिशनल एस पी श्री काळे सर यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आणि या प्रकारे विविध उपाययोजना, विविध कार्यक्रमाचं आयोजन माननीय एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं.